मालेगावात शोले स्टाईल आंदोलन. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आवारात मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन. प्रदीप मोरे असे सामाजिक कार्यकर्त्याचे नाव असून अनेक वर्षांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या कोट्यावधींच्या कामाच्या चौकशीची मागणी. दोषी अहवाल असताना देखील सदर कर्मचाऱ्यांवर काहीही कार्यवाही न केल्याने आंदोलक संतप्त. अप्पर जिल्हाधिकारी, पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची मध्यस्थी सुरू. आंदोलक मात्र आंदोलनावर ठाम. गेल्या दोन वर्षापासून वेगळ्या पद्धतीने आंदोलने करून वेधले आहे लक्ष. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
येईल हाती. आणि दुसऱ्याचं पण अधीक्षक अभियंता यांच्या मार्फत ती पण चौकशी सुरू आहे. त्याचं पण पूर्ण झाल्यावर आपल्याला अहवाल उप- उपलब्ध करून देता येईल. नाही नाही आता परत मी आज सकाळी माझं माझ्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे. कारण हे सगळं आज या ज्या चौकशी आहेत, या जी पहिला विषय जो आहे ती चौकशी कृती नियंत्रण मंडळामार्फत चालू आहे आणि शासनाच्या आदेशान्वये चालू आहे. त्याचा अहवाल जेव्हा शासनात सादर केला जाईल त्याची परत आपणास मिळेल. विषय एकच आहे ना, एकाच विषयाची दोन वेळा चौकशी होत नाही. ही गोष्ट आपण समजून घ्यावी.
साहेब, विनंती करा त्यांना.
आणि आपण आता खाली याची आपल्याला विनंती आहे, आपण कलेक्टर साहेबांच्या कक्षामध्ये बसून याच्यावर सविस्तर चर्चा करू आणि लेखी घेऊन आलेलो आहे, आम्ही लेखी देतो.
लेखी देतो म्हणलं, सांगा त्यांना.
हे जे आता जे तोंडी सांगितलं ते लेखी.
एक मिनिट.
बोला बोला, पवार साहेब बोलतील.
मोरे साहेब, मोरे मोरे साहेब, महत्वाचा विषय असा आहे की आंदोलन करणं हे आपला अधिकार आहे आणि आंदोलनातून प्रशासनाला जाग आणणं हा पण आपला महत्वाचा विषय आहे.
पवार.
गाडी साहेब, गाडी.
या सगळ्या विषयात महत्वाचा विषय काय आहे की तुमच्या जीविताची सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचे आम्हाला विनंती, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी.
अग्निशमनवाले कोण आहेत?